त्यांचे वय अधिकरण ते जीवन दुसरीचे श्री गुरुचरण नमस्कार. वसुदेव सुतां देवं कंस चाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरुं. परमानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगन सदृश्यं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलचलं सर्वधी साक्षिभूतम्. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदार सोपान देव मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अद्यत्रय जननी देवांची. लागोनिया पाया विनवितो तुम्हाला. लागोनिया पाया विनवितो तुम्हाला. लागोनिया पाया विनवितो तुम्हाला. हरी बोला मोती नाम, हरी बोला मुक्ती नाम, विनवितो तुम्हाला. लागोनिया पाया लागोनिया पाया विनवितो तुम्हाला.
मुखी नाम करटाळी बोला मुखी नाम करटाळी बोला मुखी नाम करटाळी बोला मुखी नाम मुखी नाम लागोनिया.
या ठिकाणी प्रस्तुत सेवेसाठी घेतलेला आपण संत श्रेष्ठ देहूचे सुप्रसिद्ध साधू तुकाराम महाराज यांचा चार चरणांचा आणि सर्वांच्या पाठांतरातील असा अभंग या ठिकाणी आज निवडलेला. आणि हा अभंग भक्तिपद प्रकरणातला आहे. कारण का तर या ठिकाणी सर्वांनाच आपणाला त्या गोष्टीची गरज आहे, त्याच्यातलाच आपण अभंग निवडावा असं मला वाटलं. कारण महाराज आपणाला या चाकोरीला लावायसाठी नेहमीच त्यांचा प्रयत्न आहे, पण आपण कधीच चाकोरीला येत नाही, कारण जे महत्वाचं आहे तेवढंच आपल्याला विकळत नाही. तर या ठिकाणी तुकाराम महाराजांनी सांगितलं की जाणे भक्तीचा जिव्हाळा. एक एक शब्द नीट लक्षात घ्या बरं, मी काही लय शहाणा माणूस नाही, पण तुमचं ध्यान असू द्या, म्हणजे माझं हुकलं केलं तरी. जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. पहिला शब्द आहे जाणे, म्हणजे निघून जाणे का?
जाणून घ्या, जाणून घे,
आ निघून जाणे.
जाणून घे.
हा, जाणे या शब्दाचा अर्थ असा आहे की जाणून घेणे. आता जाणायला कधी येतो कोण सांगेल का बरोबर? जाणायला कधी येत असं नाही जाणता येत आपणाला. हा, इथं एक असा लाडू पांढरा करून ठेवला आणि तुम्हाला सांगितलं या लाडूची चव कशी आहे सांगा बरं बघू म्हणल्यानंतर लाडू जर मिठाचा असेल, पांढरा शुभ्र असेल तर तुम्ही काय म्हणसाल? गोड आहे का खारट आहे सांगता येईल का? मुळीच येणार नाही. मग जाणणे या शब्दाचा अर्थ काय? करेक्ट, अनुभव घेणे. अनुभव घेतल्याशिवाय सांगता येणार नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात जाणे भक्तीचा जिव्हाळा. भक्ती कशी करायची याचा अनुभव घ्यावा. कारण कसं आहे, बऱ्याच गोष्टी ह्याच त्याला त्याच ह्याला त्याच त्याला असं करत कडेला गेलेलं असतं, कोणालाच माहित नसतं यात काय आहे ते. पण संतांचं तसं नाही. संत.